कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. मराठी भाषेवरील प्रेम आणि मराठी भाषेची गोडी आई ॲडव्होकेट जया सामंत आणि वडील डॉक्टर उदय सामंत तसेच शाळेतील मराठी भाषेच्या शिक्षकांमुळे लागली असं मत लंडनमध्ये मराठी मंडळ स्थापन करणाऱ्या तीर्था उदय सामंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलंय.
आणि तेही मराठीत बोलण्याची माझी पहिलीच वेळ, त्यामुळे मी फार बोलायचं धाडस करणार नाही आहे. पण मला आनंद आहे की तो आजचा योग आहे, सत्तावीस फेब्रुवारीचा योग आहे, कुसुमाग्रजांच्या जयंतीचा योग आहे, मराठी भाषा गौरव दिनाचा योग आहे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद सगळ्यात आधी. एल एस सीमध्ये मराठी मंडळ स्थापन करण्यामागचं सगळ्यात मोठं कारण माझं म्हणजे माझं मराठीवर असलेलं प्रेम, आणि ते मराठीवर असलेलं प्रेम साहित्य, कविता, मराठी जे काही मी वाचलंय आतापर्यंत त्याचं योगदान आहेच, पण काही व्यक्ती आहेत माझ्या आयुष्यातली ज्यांच्यामुळे ही मराठीची गोडी मला लागली आणि ज्यांच्यामुळे मराठीसाठी हे प्रेम किंवा अभिमान माझ्या मनात निर्माण झाला. तर सगळ्यात आधी आणि इथे व्यासपीठावर आहे त्यामुळे आई, म्हणजे अगदी गर्भसंस्कार म्हणून मराठी खूप ग्रंथ वाचण्यापासून ते अंगाई तिच्या आवाजात माझ्या कानावर पडेपर्यंत, पहिलं सगळ्यात पहिलं जर मराठीची गोडी लागली तर ती तिच्यामुळे. आणि त्यानंतर माझा बाबा, म्हणजे इथले सगळेच जण सहमत असतील की आज राज्यभरातल्या सर्वोत्कृष्ट मराठी वक्त्यांपैकी तो एक आहे आणि त्याचं भाषेवर असलेलं प्रभुत्व हे काय मला प्रेरणा देत आलं आहे. आणि ह्या दोघांव्यतिरिक्त माझ्या शाळेतील माझ्या मराठीच्या शिक्षिका विशाखा पाटोळे मिस आणि रिद्धी परब मिस, म्हणजे कॉन्व्हेंट शाळेत शिकत असताना सुद्धा मराठीशी माझी नाळ किती घट्ट राहिली आहे आणि ती राहिली आहे ह्याची खात्री जर कोणी घेतली होती त्या पूर्ण दहा वर्षाच्या काळात तर ती या माझ्या मराठीच्या शिक्षिकांनी घेतली होती. आणि विशाखा मिस इथे आहेत, आज आल्या आहेत, तर या शिक्षिकांचं मोठं योगदान आहे. आणि इथे खूप विद्यार्थी शिक्षक आहेत, त्यामुळे मी हे आवर्जून एक मैत्रीण म्हणून सल्ला किंवा विनंती करेन, तुमचे मराठी शिक्षक शिक्षिका तुम्हाला जे काही आज सांगतायत त्यांचं ऐका, ते काही वाचायला सांगतायत, गृहपाठ देतायत तो करा. कदाचित पाच सहा वर्षांनी तुम्ही माझ्यासारखं इथे येऊन असं इथे उभं राहून भाषण देत असाल, कारण आपली मराठी आहे अशी, तिला तुमच्याकडून फार अपेक्षा नाही आहे. फक्त थोडंसं प्रेम द्यायचं आहे आपल्या भाषेला, थोडासा सन्मान करायचा आहे तिचा. आणि तो कसा, तर मराठी जास्ती वाचन करून, मराठी चित्रपट पाहून, मराठी एखाद्या नाटकाला जाऊन, मराठी गाणी ऐकून. सोशल मीडियावर आज मराठीसुद्धा कॉन्टेंट क्रिएटर्स खूप आहेत. आपण जसं बॉलिवूड सेलिब्रिटीजना फॉलो करतो तसं थोडं मराठी सेलि मराठी कॉन्टेंट क्रिएटर्सना पण फॉलो करू. मराठी ज्या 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 प्रकारामध्ये साहित्य कॉन्टेंट उपलब्ध आहे त्याचा थोडा थोडा आपण जर त्यालासुद्धा तितकाच मान सन्मान दिला, त्याचा उपभोग तितकाच घेतला तर भाषा वाढत राहणार आहे. कारण कौशल इनामदार गीतकार संगीतकार जे आहेत त्यांचं वाक्य आहे जे मला कायम प्रेरणा देतं की वीज वाचवायची असेल तर तिचा वापर कमी करायला लागतो, पण भाषा वाचवायची असेल तर तिचा वापर वाढवायला लागतो. तर ह्या भाषेचा आपण वापर वाढवत राहूया. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे तो भाषेच्या भूतकाळामुळे, वर्तमानामुळे, पण ह्या भाषेचं भविष्य आपण आहोत, आपली पिढी आहे. तर ही भाषा अशीच अभिजात राहावी यासाठी प्रयत्न करत राहूया. या भाषेला प्रेम, माया, सन्मान देत राहूया एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.
London School of Economics and Politics Science येथे शिक्षण घेत असतानाच लंडनमध्ये मराठी मंडळ स्थापन करून साता समुद्रापार मराठी भाषा जिवंत ठेवण्याचं काम तीर्था उदय सामंत हिनं केल्यानं रत्नागिरी येथे आयोजित मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमात कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय अध्यक्षा नमिता रमेश केरी यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तीर्था उदय सामंत हिचा जाहीर सत्कार आणि सन्मान करण्यात आला. लंडनमध्ये शिक्षण घेत मराठी भाषा मंडळ स्थापन करणाऱ्या तीर्था उदय सामंत हिचे आणि आई ॲडव्होकेट जया सामंत यांचे उपस्थितांनी भरभरून कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
होत आहे. सगळ्यांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी उभं राहून या ठिकाणी तीर्थाचा आदर्श आपल्याला घ्यायचा आहे. सगळ्यांनी उभं राहून टाळ्या वाजवायच्या आहेत. तीर्था सामंत यांच्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर हा एक आदर्श.
मराठी भाषेचा प्रत्येकालाच अभिमान वाटला पाहिजे असं मत उपजिल्हाधिकारी तथा मराठी भाषा विभागाच्या सदस्य सचिव शुभांगी साठे यांनी व्यक्त केले आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसार यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. यानुसारच दोन हजार एकवीस मध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा मराठी भाषा समिती स्थापन करण्यात आली आहे. याच्या अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी महोदय हे आहेत. त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक रत्नागिरी हे सदस्य आहेत. त्याचबरोबर शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक हे त्याचे सदस्य आहेत. आणि त्याचबरोबर अशासकीय सदस्य म्हणून श्री गजानन पाटील सर साहेब, त्याचबरोबर गोगटे कॉलेजचे गोपाळे सर, त्याचबरोबर नमिता टी मॅडम ज्या आजच्या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष आहेत, आणि त्याचबरोबर प्रकाश देशपांडे साहेब असे हे अशासकीय सदस्य आहेत. आपण मगाशी ऐकलंच की या समितीच्या माध्यमातून आपण वर्षभर मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार यासाठी महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार विविध कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. तर यामध्ये चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीमध्ये आपण दोन हजार बावीस पासून विविध स्पर्धा घेण्याचं सुरू केलेलं आहे. त्यानुसार आपण यावर्षी मोठ्या प्रमाणात माननीय पालकमंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार या स्पर्धा मोठ्या प्रमाणात घेतल्या. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन, त्याचबरोबर समूह गायन स्पर्धा या आपण पूर्ण जिल्ह्याच्या दोन दोन तालुक्यांचा गट करून अशा आपण स्पर्धा घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण आजचा जो मराठी भाषा गौरव दिन साजरा करत आहोत यासाठी कालपासून विविध कार्यक्रम सुरू आहेत. आज सुद्धा या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर आपण परिसंवाद आणि कवी संमेलन असे कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने ज्या आपण स्पर्धा घेतल्या त्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा आपण त्यांना मानपत्र देऊन आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर पंधरा ऑक्टोबर हा माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जन्मदिवसानिमित्त वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सुद्धा आपण विविध कार्यक्रम घेत असतो. तर या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी सहभागी व्हावं व आज आपण जो सन्मान करणार आहोत त्या विद्यार्थ्यांव्यतिरिक्त सुद्धा त्यांनी जास्तीत जास्त मुलांना यामध्ये बक्षीस मिळावे, यांचा सन्मान व्हावा अशी अपेक्षा मी व्यक्त करते. आणि यासाठी या स्पर्धांसाठी आपले जे शिक्षणाधिकारी आहेत प्राथमिक, माध्यमिक, त्याचबरोबर गट शिक्षण सर्व शिक्षणाधिकाऱ्यांनी खरोखर अतिशय केलेले आहे. या सर्व स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या व त्याचबरोबर शुभेच्छा देते. त्याचबरोबर शिक्षक व्यवस्थितरित्या राबवणारे सर्व शिक्षक वर्ग, गट शिक्षणाधिकारी, त्याचबरोबर प्रोत्साहन देणारे पालक वर्ग या सर्वांनाच मी शुभेच्छा देते. आणि आज आपण जो साहित्य ज्येष्ठ साहित्यिक जे आपल्या जिल्ह्यातील साहित्यिक आहेत, आता आपण सन्मान सोहळा सुरू आहे, त्या सर्वांना सुद्धा त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देते. आणि मी आज सदस्य सचिव म्हणून या कार्यक्रमाची जबाबदारी पेलत आहे. तर आपण इथून पुढे सुद्धा दरवर्षी हा कार्यक्रम जास्त दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात असा घेणार आहोत. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित विद्यार्थी, पालक या सर्वांचाच आपल्या जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मी आभार व्यक्त करते आणि इथं थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.